श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हालाही तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते का आणि सकाळी यावेळी जाग येल्यास शुभ असतं की अशुभ असतं आणि अशी जाग येत असल्यास काय करावं, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी तीन ते पाचच्या दरम्यान अनेकांना जाग येत असते, म्हणजे झोप पूर्ण झाली असं वाटतं आणि तुम्ही लवकरात लवकर उठता. पण इतक्या लवकर उठून करायचं तरी काय? एखाद्या वेळेस झालं तर गोष्ट वेगळी, पण जर का नेहमीच वारंवार या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत होत असल्यास रोजच तुम्हाला तीन ते पाचच्या दरम्यान म्हणजे चार वाजता, साडेचार पाचच्या दरम्यान तुम्हाला जाग येत असल्यास यामागे नक्कीच दैवी संकेत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण शास्त्र असं सांगतं की ज्याही लोकांना सकाळी तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते त्यामागे दैवी शक्ती असते. दैवी शक्ती त्यांच्याकडून काहीतरी करू इच्छित असते अशी यामागे मान्यता आहे. आता काहीतरी करू इच्छित असते म्हणजे काय? काहीतरी सेवा आराधना या वेळेस करायच्या असतात, कारण तुमच्यासमोर एखादं संकट असेल, प्रश्न असेल, त्यातून तुम्हाला सुटायचं असेल किंवा तुमच्या आयुष्याला नवीन आकार आणि मार्ग जर का देवाला द्यायचा असेल तर याच काळामध्ये तुमच्या तुमची झोप ते उघडतात आणि तुम्हाला काहीतरी करायला लावतात, म्हणजेच की देवाची आराधना करायला ते सांगतात. आणि पूर्वीच्या काळीसुद्धा याच काळामध्ये सगळे लोक सकाळी लवकर उठायचे, देवाची आराधना करायचे, पूजा अर्चा करायचे. म्हणजे कुठलीही पोथी आराधना करायची असल्यास, सेवा करायची असल्यास ते याच काळामध्ये सकाळच्या वेळेमध्ये ते वाचायचे. आणि असं म्हणतात की याच वेळेमध्ये जर का तुम्ही कोणत्याही देवाची उपासना केली, सेवा केली, पोथी वाचली तर ती देवापर्यंत निसंकोच पोहोचते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून तुम्हालाही याच वेळेच्या दरम्यान जाग येत असल्यास ती अतिशय शुभ गोष्ट आहे, त्यामागे कुठलीही अशुभ गोष्ट नाही. आणि दैवी संकेत आहे की तुम्ही उठून आपल्या देवाची, तुम्ही कुळ तुमच्या कुलस्वामिनीची, कुलदेवतेची पूजा करावी, आराधना करावी आणि आपले कार्य करत राहावे. हाच यामागे असणारा मुख्य संकेत आहे असं शास्त्र सांगतं. म्हणून न घाबरता एखादे पारायण करा, पूजा करा, तुमच्या कुलदेवीच्या स्थळाला जाऊन पूजा अर्चा करा, तिथे त्यांची ओटी भरून या, जेणेकरून तुमच्यासमोर जर का एखादा प्रश्न उभा असेल तर नक्कीच तो सोडवण्यास मदत होईल. म्हणूनच सकाळी तीन ते पाचच्या दरम्यान तुम्हाला जाग येत असल्यास न घाबरता या गोष्टी नक्की करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला पुन्हा भेट देत राहा. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.